आहे. आता हे छान याला आपण तेल सोडू द्यायचं. थोडंसं मी ग्लास गॅस आपला थोडासा मीडियमच ठेवते, हाय नाही केला आहे, मीडियम ठेवला. त्याच्यामुळे बघा आता हे मी एका भांड्यामध्ये हे आपली पेस्ट आहे, लसण, अद्रक आणि आपण सांबार म्हणतो विदर्भामध्ये कोथिंबीर, तर त्याची ही पेस्ट आहे. मी जास्त भाज्यांमध्ये गरम मसाला किंवा खडा मसाला किंचितच वापरते एखाद्या वेळेस, नाहीतर मी वापरत नाही, कारण की आपलं हे नेहमीचं जे खाणं असते त्याच्यामध्ये जास्त गरम मसाला, जास्त ऑइल, जास्त मसाला मी जेणेकरून वापरत नाही, कारण की आपलं रोजचंच नेहमीच आपण मसाल्याच्या भाज्या वगैरे खातो, म्हणून मी जास्त वापरत नाही. हे बघा याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलर बघा छान, बघा याला तेल सुटलेलं आहे, कलर बघा कसा छान आला, ऑरेंज ऑरेंज छान याला तेल सुटलेलं. आता मी गॅस हाय फ्लेम केलेला आहे बघा, हाय आहे गॅस आपला पूर्ण. आता याला मस्त छानपैकी तेल सुटू द्यायचं आहे.
आम्ही बघतो का हे बघतो.
हे आपलं आता याला तेल सुटलेलं आहे, याला बघा तेल सुटलेलं आहे याला. आता मी जी पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट मी याच्यामध्ये टाकणार आहे. लसण अद्रक सांबार, ज्याला आपण कोथिंबीर म्हणतो. हे बघा लसण अद्रकचीच पेस्ट आहे, याच्यामध्ये असं दुसरं काही ॲड नाही केलेलं आहे मी. फ्रेश लसूण अद्रक सांबार बघा, हे पण छान होऊ द्यायचं आहे. मीडियम करत आहे मी गॅस, मीडियम ठेवलेला आहे. आता याला छान परतून घेऊ आपण, चांगला मसाला आपला शिजू देऊ. आता मसाला शिजल्यावर आपोआप तेल त्याचं वेगळं होतं मसाल्याचं.
खूप छान. मम्मी
हम्म बघ छान तेल सोडलेलं आहे मसाल्याने बघा.
खूप चांगलं.
त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया, मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये जेवढी आपल्याला मिरची पावडर हवी आहे तेवढं तिखट आपल्याला जमतं आपल्या पूर्ण फॅमिलीसाठी. माझ्या घरी खातात, थोडंफार तिखट खातो आम्ही, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मीडियम मीडियम तिखट खातो आम्ही.
हो.
हे बघा छान असं होऊ द्यायचं आहे. बघा कसं छान असं कलर सुटलेला आहे. थोडंसं पाणी टाकून आपण हा मसाला होऊ दिलेला आहे. बघा याला मस्त छान आजूबाजूला याचे बघा कसं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो घरगुती काळा मसाला जो वापरतो नेहमी, थंडा मसाला ज्याला म्हणतात, तो आपण वापरू. याच्यात टाकू, जेवढा तुम्हाला आवश्यक वाटतो तेवढा बघा. आणि थोडासा मी याच्यामध्ये गरम मसाला घातला, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, मी जेणेकरून टाकत नाही, पण थोडासा आहे अवेलेबल घरी तर थोडासाच टाकला मी, किंचित एवढा. बघा कसं छान यायला आहे. आपण बारीक मसाला जो पिसलेला टाकलेला आहे पावडर, मसाला पावडर बघा. आणि हे आपलं चिकन. आता याच्यामध्ये जे आपण जेव्हा शिजवतो थोडंफार पाणी टाकतो, ते पाणी आपल्याला लगेच सोडायचं नाही. याच्यामध्ये आपल्याला थोडेसे पीसच आपण सोडूया, याच्यामध्ये पाणी नंतर टाकूया आपण. ते का तर आपण हे जे पीस आहे हे आधी आपण मसाल्यामध्ये होऊ द्यायचे, हे बघा. आणि नंतर जे उरलेले जे पाणी आहे ते आपण टाकू. आधी हे मसाल्यामध्ये होऊ द्यायचं आहे.
हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आणि गॅस जो आहे तो कमीच ठेवायचा आहे आपल्याला, नाही तर भाजी खालून लागण्याची शक्यता असते. बघा किती छान कलर आलेला आहे, किती छान कलर आलेला आहे आणि सुगंध पण असा छान सुटलेला आहे. बघा, याला मस्त असं छान मसाल्यामध्ये होऊ द्यायचं आहे चिकनला. मी एकदम बारीक गॅस ठेवते. हे बघा, मी एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे आहे. आता याच्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवूया आणि झाकणावर थोडं गरम पाणी ठेवूया. आपण जेव्हा भाजी बनवतो, कसलीही कुठलीही भाजी बनवतो, जेव्हा आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं असेल तर ते पाणी थंड न टाकता गरम करून टाकल्यास भाजीला कलर छान येतो, टेस्ट छान येतो आणि छान अशी तर्री सुटते त्याला, छान असा वास येतो. आता याला पाच सात मिनटं मी असंच मसाल्यामध्ये याला होऊ देणार आहे. नंतर हे जे पाणी आहे चिकनचं, नंतर हे याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे पाणी गरम झालेलं आहे, पाच सात मिनटं झालेलं आहेत आपल्याला. आता हे पाणी आपण भाजीत ॲड करू. बघा, वाव, बघा किती छान अशी तर्री आलेली आहे बघा. आणि ते जे चिकन आहे आपलं ते छान असं मसाल्यामध्ये, त्याच्यामध्ये मसाला गेलेला आहे आणि जेव्हा आपण ते पीस खाणार तेव्हा पण तो मसाला असा त्याच्यामध्ये येणार. खूप छान लागते, एकदम बढिया. करून बघा, माझ्यासारखी ट्रिक वापरून बघा. बघा, आहा, मित्रांनो प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बघा बघा कसे छान कलर आलेला आहे.
आता याच्यामध्ये ते आपल्याला करीसाठी रस्सा, चिकन रस्सा याच्यामध्ये ते पाणी ॲड करू आपण. बघा, आणि गॅस मी एकदम फुल ठेवलेला आहे, कमी जास्त हलवून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी होतं आपण जेव्हा चिकन जेव्हा शिजवलेलं ते पण याच्यामध्ये ॲड करू आपण. हां, हे मी आधी गरम केलेलं आहे पाणी, हे थंड पाणी टाकायचं नाही, तो पण रस्सा जो आहे फिक्क्याचा फिक्का रस्सा जो आहे तो पण याच्यामध्ये ॲड केला मी. आणि तो पण थोडासा मी गरम करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला थंड पाणी टाकायचं नाही. बघा याची कंसिस्टन्सी बघा एकदम छान आहे. तर्रीसुद्धा बघा किती छान उतरलेली आहे. आणि विदर्भ आणि तर्री याचं खूप जवळचं नातं आहे. विदर्भामध्ये तर्री खूप महत्त्वाची आहे भाज्यांमध्ये. बघा, तर्री नसली तर ती भाजी कुठली. बघा एकदम छान आहे आणि रस्सा पण आपला घट्ट आहे. बघा पाणी नाही आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि चवीनुसार मीठ थोडंसं टेस्ट करून बघायचं चम्मचने आपल्याला. हम्म, एकदम बढिया. मीठ मी शेवटी ॲड करत आहे, कारण आपण जेव्हा भाजी चिकन जेव्हा आपण शिजवलेलं होतं त्यामध्ये आपण हळद आणि मीठ आधीच ॲड केलेलं होतं. आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि तुम्हाला जेवढी घट्ट ग्रेव्ही हवी, जेवढी हट घट्ट भाजी हवी, पातळ घट्ट, तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी करून ॲड करू शकता. थंड पाणी टाकायचं नाही, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट जाते. बघा कशी वाटली तुम्हाला माझी चिकन करी. आता या याला एक कळी द्यायची आहे आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. काही मी जास्त मसाले वाटायचे हे ते काही ॲड केलेलं नाही आहे. तुम्ही अशी शिम सिंपल भाजी बनवलेली आहे मी चिकनची. तुम्हाला कशी वाटते तुम्ही ट्राय करून बघा, नंतर मला सांगा कमेंट करून. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी तुम्हाला असेच लाईव्ह व्हिडिओ बनवून तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवेल. ठीक आहे, मग चला तर मित्रांनो, याला एक उकळ आली की आपला आपण गॅस बंद करायचा आहे.